अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेश रणधीर यांना लाचखोरी प्रकरणात अटक केल्यानंतर आज न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयानं त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. लाचखोरी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या ठाणेदाराचं नाव नरेश रमेशराव रणधीर, राहणार अमळनेर, जिल्हा जळगाव, सध्या यवतमाळ असं आहे. तक्रारदाराच्या मित्राला पैशाची गरज असल्यानं त्यानं मध्यस्थी करून दुसऱ्या मित्राकडून 10 लाख रुपये 6 महिन्यांसाठी दिले होते. मात्र संबंधित व्यक्तीनं पैसे परत न केल्यानं तक्रारदारानं 10 डिसेंबर रोजी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात ठाणेदार नरेश रणधीर यांनी तक्रारदारास पैसे मिळवून देण्याचं आमिष दाखवत 5 लाख रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. याबाबत तक्रारदारानं अमरावती येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे 12 डिसेंबर रोजी ACBनं सापळा रचून ठाणेदार नरेश रणधीर यांना रंगेहात अटक केली. अटकेनंतर त्यांना जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान ठाणेदार रणधीर यांच्या यवतमाळ येथील निवासस्थानी तसेच मूळ गावी संपत्तीची चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेनंतर अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या प्रभारीपदी आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक नंदकिशोर काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंतामणी यांनी काळे यांना तत्काळ पदभार स्वीकारण्याचे आदेश दिले आहेत. India news R7, Ajit Mahindre Patil.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.